आजच्या व्हिडिओमध्ये आपण फरसबीची भाजी बनवणार आहोत. तर फरसबीची भाजी बनवण्यासाठी मी इथे फरसबी घेतलेली आहे, यांनाच beans पण म्हटले जाते. तर आता सर्वात आधी आपण यांना कापून घेऊया. तर काय करायचं आहे, हा जो देठाचा भाग आहे तो आपल्याला आधी कापून घ्यायचा आहे, समोरचा आणि मागचा. आणि त्यानंतर आता यांना बारीक बारीक कापून घ्यायचं आहे. बघू शकता मी एक फरसबी कापून दाखवत आहे. याच प्रकारे आपल्याला सर्व कापून घ्यायचे आहेत. बघू शकता या प्रकारे बारीक बारीक तुकड्यांमध्ये कापून घ्यायचं आहे. आता आपण याच प्रकारे सर्व कापून घेऊया. सर्व फरसबी कापून झालेले आहेत. आता आपण त्याच्यामध्ये पाणी टाकून हे छान स्वच्छ धुवून घेऊया. त्याचबरोबर मी इथे कांदे घेतलेले आहे, 2 कांदे, लसूण व जिरा ठेचून घेतलेली आहे आणि टमाटर घेतलेली आहे. टमाटर पण 2 कापून घेतलेले आहेत. आणि इकडे तेल गरम होण्यासाठी ठेवलेलं आहे. तेल गरम झाल्यानंतर आपल्याला तिथे जिरा मोहरी टाकून घ्यायचा आहे. जिरा मोहरी छान तडतडल्यानंतर म्हणजे छान असं फ्राय झाल्यानंतर आपल्याला तिथे लसूण व जिऱ्याचा हा ठेचा टाकून घ्यायचा आहे. त्याचबरोबर कांदे पण टाकून घ्यायचे आहेत आणि या कांद्यांना छान असं परतून घ्यायचं आहे आणि कांद्यांना शिजू द्यायचं आहे. काही वेळानंतर बघू शकता कांदे छान असे शिजलेले आहेत. आता इथे टमाटर टाकून घेऊया. टमाटर टाकल्यानंतर या टमाटरांना सुद्धा छान असं शिजू द्यायचं आहे, छान असं परतून घ्यायचं आहे. काही वेळानंतर बघू शकता टमाटर छान असे शिजलेले आहेत. आता आपण इथे सुके मसाले टाकून घेऊया. सर्वात आधी आपण इथे मिरची पावडर टाकत आहोत. मी इथे 1.5 चमच मिरची पावडर टाकलेली आहे. त्याचबरोबर आता आपल्याला इथे चवीनुसार मीठ टाकायचं आहे. मीठसुद्धा मी 1 चमच आणखीन थोडासा टाकलेली आहे. त्याचबरोबर अर्धा चमच हळदी पावडर टाकलेली आहे आणि अर्धा चमच धनिया पावडर टाकलेली आहे. आता या सर्वांना छान असं मिक्स करून घ्यायचं आहे, छान परतून घ्यायचं आहे. बघू शकता या प्रकारे छान असं परतून घ्यायचं आहे, मसाल्यांना शिजू द्यायचं आहे आणि त्यानंतर आता आपल्याला इथे ह्या फरसबी टाकून घ्यायच्या आहेत. खूप भागामध्ये यांना बीन्सच म्हटल्या जातात. तर बघू शकता आपण इथे फरसबी टाकलेली आहे. आता आपण याला छान असं परतून घेऊया. छान असं परतून घ्यायचं आहे, जेणेकरून सर्व मसाले त्या फरसबीला छान असे लागले पाहिजे असं परतून घ्यायचं आहे आणि झाकून ठेवायचं आहे. स्लो गॅसवरती झाकून ठेवायचं आहे. 15 मिनिटानंतर बघू शकता ही फरसबी छान अशी शिजलेली आहे. बघू शकता तुम्ही छान शिजलेली आहे. आता आपण याच्यामध्ये थोडा कोथिंबीर टाकून घेऊया. हा सुकलेला कोथिंबीर आहे. कोथिंबीर टाकल्यानंतर छान असं परतून घेऊया आणि बघू शकता आपली फरसबीची भाजी रेडी झालेली आहे. खूपच चविष्ट लागते. आपण याच्यामध्ये काहीच एक्स्ट्राचे मसाले वगैरे काही टाकलेले नाहीत, रेग्युलर मसाले यूज केलेले आहेत, तरी पण ही भाजी खूपच चविष्ट लागते. बघू शकता किती सुंदर दिसतंय, झणझणीत बघायला दिसतंय आणि खायला पण खूप चविष्ट लागते.
बघू शकता काही भारी लुक आलेला आहे. एकदा तरी ही फरसबीची भाजी या पद्धतीने नक्की बनवून बघा. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.